नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण मस्त अशा निसर्गरम्य वातावरणात आलेलो आहे आणि इथं येऊन एवढं भारी वाटायलंय. आताच मी आणि आमच्या चव्हाण साहेबांनी पोट भरून जेवण केलंय, जेवण खाल्लंय केलंय. आणि बघू शकता तुम्ही इतकं मस्त वातावरण आहे ना, पूर्ण सावली आहे. म्हणजे इथं एवढी घनदाट झाडी आहे ना, झाडं असे थोडे लांब लांब दिसतात पण ते वरून असे मिक्स झाले ते, त्याच्यामुळे एवढं ही उन्हाची तिरंबी इथं येत नाही. त्याच्यामुळे इथं काही जास्त झाडं पण गर्दा वगैरे पण नाहीये. तर इथं एकदम निवांत आणि नुसता पाखरांचा किलबिलाट आहे आणि खूप भारी वाटतंय, खूप भारी वाटतंय. तुम्ही पण एका दिवशी ना नक्की असा प्लॅन बनवा. आम्ही आज सकाळी सकाळीच मी उठले होते, उठले आणि काहीतरी 8-9 वाजले होते आणि म्हटलं घरी काही जीवच वाटत नाही घरी. तुम्हाला माहिती आहे, एक तर मी माहेरी जात असते किंवा सासरी जेवणासाठी, आम्हाला घरी तिथं खाऊच वाटत नाही. तर मी म्हटलं आज की आपण चला स्वयंपाक मी करते मस्त छान छान, आपण आज कुठेतरी बाहेर जाऊन जेवूया. आज आम्ही बाहेरचं काहीच नाही आणलं, लास्ट टाइम थोडं आणलं होतं, पण यावेळेस मी सगळं वरण भात चपाती बटाट्याची भाजी दही चटणी सगळं घरी बनवलं आणि सगळं डब्यामध्ये मस्त पॅक करून पिशवी एक पूर्ण भरून 3 बाटल्या फ्रीजला लावल्या, मस्त गार पाणी. आणि मस्त आम्ही इकडं आमच्या गाव आहे का त्याच्यापासून जवळ 7-8 किलोमीटरवर ना असं इमानपूरचं डोंगर म्हणून आहे, तर इथं ना खूप मस्त डोंगर आहे, आजूबाजूला पण सगळा डोंगर आहे. इथं आजूबाजूला कुठेच गाव नाही, घर नाही, काही नाही, खूप मस्त आहे. तर मग आम्ही इथं जेवणासाठी आलो, तर आत्ताच आमचे जेवण वगैरे झालेत मस्तपैकी. ते तिथं पिशवी अडकून ठेवली. शिव आमचा खेळतोय इथं आणि आता आम्ही थोडं रिलॅक्स होतोय. आणि आता आम्ही मस्त बघून इथं समोर ना पलीकडं असं खोल आहे एकदम, त्याच्या पलीकडं तळं वगैरे दिसतंय इथून, पण आम्ही तिकडं जाणार नाहीत कारण बाळ सोबत आहे आणि आम्ही रिस्की कामं करतच नाही. इथं एकदम फ्लॅट आहे, बघू शकता तुम्ही. तर आम्ही इथं निवांत वाटलं म्हणून इथं बसलोत आणि लेकरांना नाही का म्हणजे इथं अडचण नाही किंवा गवत नाही काही नाही, म्हणून शिवांशसाठी पण सेफ प्लेस आहे. तो मस्त खेळतोय, त्याला घरात घरात पण जास्त आवडत नाही आणि सारखं तिकडं मम्मीच्या तिकडं पण जाऊन आता थोडं बोर झालंय. तर म्हटलं काहीतरी नवीन माझ्या प्रेक्षकांना पण बघायला भेटेल, मस्त वातावरण. आणि इथं आणल्यानंतर ना घरी टेस्ट वेगळीच लागते जेवणाची आणि इथं आल्यानंतर ना वेगळीच लागते, म्हणजे पूर्ण टेस्टच बदलून जाते. एवढं इथं आणल्यानंतर ती चटणी आपली घरी ते बी कुठून नव्हती, मिक्सरच्या भांड्यात बनवलेली आणि सुकी बटाट्याची भाजी डाळ एवढं भारी लागत होतं ना, एवढं आम्ही पोट भरून खाल्लं ना. तुम्ही पण एका दिवशी जे जॉबवालेत वगैरे तर सुट्टी असेल ना तर एका दिवशी तुमच्या सिटीपासून जवळ असं एखादं शेत वगैरे असेल ना तर तिथं नक्की प्लॅन बनवा. सकाळीच मस्त सगळं बॅग भरून जायचं आणि मस्त जेवण करायचं, 1-1.5 तास टाइमपास करायचा आणि त्यानंतर घरी जायचं. एकदम फ्रेश वाटते, माइंड एकदम रिलॅक्स वाटते, म्हणजे जे दगदगीच्या जीवनातून एकदम असं सुटका आराम भेटल्यासारखं वाटतंय. तर खूप भारी वाटतंय, तुम्ही पण नक्की ट्राय करू शकता. तर चला टाटा बाय, thank you. काय सुरू?